संतापलेल्या बैलाच्या तावडीतून एका जिगरबाज नातवाने आजीची सुटका केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अवघ्या काही सेकंदाचा हा व्हिडिओ तुम्हाला थक्क करू शकतो. नक्की व्हिडिओ काय आहे, चला तर मग पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक पिसाळलेला बैल आजीवर कसा हल्ला करतो आणि तेवढ्यात तिथे धावत आलेला एक छोटासा मुलगा आपल्या आजीची त्याच्या तावडीतून कशी सुटका करतो हे पाहताना तुमच्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक वृद्ध महिला रस्त्यावरून चालताना दिसते. तेवढ्यात रस्त्यावरील पिसाळलेला बैल तिच्यावर हल्ला करतो. बैलाच्या धडकेने आजी लांब फेकली जाते. हे पाहून या आजीचा नातू तिच्या मदतीला धावून येतो आणि तिला बैलाच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करतो. परंतु पिसाळलेला बैल त्या मुलावरही हल्ला करतो. मुलगा आजीला वाचवण्यासाठी येताना दिसताच बैल त्यालाही धडक देऊन खाली पाडतो आणि नंतर शिंगाने जमिनीवर दाबण्याचा प्रयत्न करतो. परंतु हा मुलगा मोठं धाडस दाखवत त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतो आणि नंतर जमिनीवर पडलेल्या आजीला उचलतो. त्यानंतर बैल पुन्हा त्यांच्यावर हल्ला करणार तेवढ्यात तिथे असलेले काही लोक त्याला पळवून लावण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. अगदी काही सेकंदाच्या या थरारक व्हिडिओमध्ये एका नातवाने आपल्या आजीची कशी सुटका केली हे दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. युजर्स या व्हिडिओतील आजीच्या नातवाच्या धाडसाचं भरभरून कौतुक करत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.